नमस्कार मित्रांनो, मी देवलाल अवचार wealth solution चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय शिकणार आहोत, जो की आपल्या ट्रेडिंगसाठी आणि इन्व्हेस्टमेंटसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तो विषय म्हणजे Market Structure म्हणजे काय. कारण Market Structure समजल्याशिवाय आपल्याला काहीच करता येत नाही. त्यामुळे Market Structure आणि मार्केट ॲनालाइज कसं करायचं याबद्दल आपण आज शिकणार आहोत. तर हे समजून घेणं आणि त्यानुसार ट्रेड करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, अन्यथा अंधारात बाण मारल्यासारखं होईल. तर चला मग आज आपण मार्केट स्ट्रक्चरबद्दल पाहूया. इंडिकेटर्स आणि पॅटर्न्स. आधी प्राइस काय आहे ते सांगतोय आणि इंडिकेटर्स आणि पॅटर्न्सवरून प्राइस समजणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. मार्केट स्ट्रक्चरमध्ये प्राइस हाय आणि लोज तयार करत असतो, ते सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि यातून आपल्याला कळतं की मार्केट अपट्रेंडमध्ये आहे की मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये आहे की मार्केट साईडवेज किंवा रेंज बाउंड आहे. हे करत असताना ट्रेडिंग कसं करायचं किंवा कसं ओळखायचं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तर ट्रेडिंगमध्ये अपट्रेंड म्हणजे काय? अपट्रेंड म्हणजे प्राइस हायर हाय आणि हायर लोज बनवतो आणि तो पॅटर्न तयार करत असतो. त्या पॅटर्नला आपण बाईंग सेंटिमेंट मजबूत आहे किंवा बायर्स ॲक्टिव्ह आहेत असं समजू शकतो. त्याचप्रमाणे डाऊन ट्रेंड कसं ओळखायचं? तर डाऊन डाऊन ट्रेंडमध्ये प्राइस लोअर हाय आणि लोअर लोज तयार करत असतो, म्हणजे याच्यामध्ये सेलिंग प्रेशर असते आणि बेरिश मार्केटची साईन असते. त्याचप्रमाणे तिसरा प्रकार जो आहे तो आहे साईडवेज मार्केट. साईडवेज मार्केट किंवा रेंज बाउंड मार्केट म्हणजे काय? तर प्राइस ही एका ठराविक रेंजमध्येच चालत राहते, ती हायर हाय बनवत नाही किंवा लोअर लो बनवत नाही. इथे मार्केटचा ट्रेंड हा कमकुवत असतो. आता या मार्केट स्ट्रक्चरमध्ये दुसरा महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे व्हॉल्यूमचा. आता व्हॉल्यूम म्हणजे काय? कारण कोणताही स्टॉक किंवा इंडेक्समध्ये काम करत असताना व्हॉल्यूम आणि प्राइस या दोन गोष्टीचं पार्टिसिपेशन असते आणि ते पाहणं हे अतिशय महत्त्वाचं असते. व्हॉल्यूम जास्त असेल तर मार्केटमध्ये ॲक्टिव्हिटी आणि भरोसा अधिक असतो. व्हॉल्यूम आपल्याला हे सांगतो की ब्रेकआउट होणार की नाही होणार, तोही ब्रेकआउट खरा आहे की खोटा आहे, प्राइस मुवमेंट मजबूत आहे की नाही आहे, बिग प्लेयर्स मार्केटमध्ये काय करत आहेत, हे सर्व गोष्टी आपल्याला व्हॉल्यूमवरून ठरवता येतात. तर त्यामुळे व्हॉल्यूमचा अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर व्हॉल्यूम वापरण्याचे सोपे तीन मार्ग आहेत. पहिला मार्ग आहे व्हॉल्यूम ब्रेकआउट, म्हणजे स्टॉकचा ब्रेकआउट झाला असेल आणि व्हॉल्यूमसोबत जर झाला असेल तर तो ट्रेंड मजबूत आहे असं किंवा तो ब्रेकआउट स्ट्रॉंग आहे असं आपण समजू शकतो. आता प्राईस जर रजिस्टन्स तोडत असेल आणि व्हॉल्यूमसुद्धा वाढत असेल तर हा स्ट्रॉंग ब्रेकआउट आहे असं इंडिकेशन मिळते. आता व्हॉल्यूम डायव्हर्जन्स म्हणजे काय? प्राईस वर जातोय पण व्हॉल्यूम कमी होतोय, तर अशा वेळेस ट्रेंड संपण्याची शक्यता असते, ही वॉर्निंग साईन असते. त्यामुळे आपण याचंसुद्धा ट्रेंड पाहून ट्रेडिंग करणं महत्त्वाचं असतं. व्हॉल्यूम कधीच एकटं वापरू नका, व्हॉल्यूम नेहमी मार्केट स्ट्रक्चरबरोबर वापरा, तरच आपला ट्रेंड हा पॉझिटिव्ह आणि योग्य होऊ शकतो. मार्केट स्ट्रक्चर प्लस व्हॉल्यूमचं कॉम्बिनेशन कसं करायचं, हे दोन्ही केल्यास हाय प्रॉबॅबिलिटी चांगले ट्रेड सिग्नल मिळतात. उदाहरणार्थ अपट्रेंडमध्ये हायर हाय करत आहे, ब्रेकआउटला व्हॉल्यूम वाढला आहे, ही स्ट्रॉंग बाय सेटअप होऊ शकतो. साईडवेजमध्ये प्राइस रेंज बाउंडमध्ये अडकलेला असतो, त्यामुळे डायरेक्शन मिळत नाही, यावेळेस आपण ट्रेडिंग करणं टाळणं योग्य असतं. आता हे ॲनालिसिस करताना मोठ्या टाईम फ्रेममध्ये ट्रेंड ओळखणं अत्यंत महत्त्वाचं असतं. उदाहरणार्थ डेली किंवा वीकली किंवा आवरपासून आपण सुरुवात करायला पाहिजे. स्विंग हाय लो पाहणं, ट्रेंड लाईन ड्रॉ करणं, व्हॉल्यूमचं कन्फर्मेशन घे, या सर्व गोष्टी पाहणं आवश्यक असतो. नुसत्या प्राईसवर भरोसा न ठेवता या सर्व गोष्टी पाहिल्या तर आपला ट्रेड चांगला कन्फर्म होऊन आपल्याला त्याच्यापासून फायदा मिळू शकतो. आता एंट्री घ्यायच्या आधी स्ट्रक्चर अधिक व्हॉल्यूम अधिक सपोर्ट किंवा रजिस्टन्स याचं कन्फर्मेशन मिळालं पाहिजे आणि ते पाहूनच आपण ट्रेडिंग केलं पाहिजे. मित्रांनो, हे होते आजच्या मार्केट स्ट्रक्चर ओळखण्याचे आणि व्हॉल्यूम वापरण्याचे खरे ट्रेडिंगचे पाया मजबूत करण्याचे इंडिकेटर. आणि याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, पण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सपोर्ट आणि रेजिस्टन्स झोन म्हणजे काय आणि त्या सपोर्ट आणि रेजिस्टन्स झोनवरून प्राइस ॲक्शन कसा वापरायचा. या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटलं ते आपण नक्कीच सांगावे. आजच्या व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.